दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं दिसून येत आहे. शेती पिकांचं, जनावरांचं, घरांचं, व्यावसायिकांचं खूप मोठं नुकसान झालेलं असून पूरग्रस्त नागरिकांनी अशा संकटाच्या काळी धीर धरावा. राज्य शासन संकटकाळात पूरग्रस्तांच्या पूर्णपणे पाठीशी असून नागरिकांना सर्वतोपरी मदत केली जाणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी चोवीस सप्टेंबर रोजी जिल्ह्याच्या माढा तालुक्यातील निमगाव तसंच दारफळ सीना या गावाला भेट देऊन पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. त्यांनी दोन्ही गावातील नागरिकांशी संवाद साधला. याप्रसंगी पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार अभिजित पाटील, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर, माजी आमदार राम सातपुते, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी आदींची यावेळी उपस्थिती होती. शासन शेती, घरादाराकरिता अन्नधान्य आदींसाठी मदत करणार असून रस्ते, शाळा, शेतरस्ते, वीज व्यवस्था आदी सुविधांसाठी आवश्यक ती सर्व मदत करणार आहे. व्यावसायिकांनाही नुकसानीसाठी स्वतंत्र मदत करण्यात येईल, असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. प्रारंभी फडणवीस यांनी माढा तालुक्यातील निमगाव येथे नुकसानीची पाहणी केली आणि नागरिकांच्या व्यथा जाणून घेतल्या. या संकटातून बाहेर पडण्यासाठी नागरिकांना आवश्यक मदत करण्यात येईल, असं त्यांनी सांगितलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.